बाई आज कोण वार? आज आहे सोमवार. शंकराला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे मंगळवार. देवीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे बुधवार. बृहस्पतीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे गुरुवार. दत्ताला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे शुक्रवार. अंबाबाईला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे शनिवार. शनिदेवाला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे रविवार. सूर्याला नमस्कार.